राजेश्वरी खरात आणि सोमनाथ अवघडे लग्नाचं रहस्य. राजेश्वरी खरात, जी फँड्री चित्रपटामुळे प्रसिद्ध आहे, तिने काही दिवसांपूर्वी एक अभिनेते सोमनाथ अवघडे यांच्यासोबतचे काही फोटोज शेअर केले होते. या फोटोत ते दोघे निळ्या ड्रमजवळ उभे राहिल्याचं दिसतं. त्याचे कपडे ग्रामीण भागातील एखाद्या जोडप्यासारखे होते. काही महिन्यांपूर्वी ते दोघांनी मुंडोळ्या घातलेला फोटो सुद्धा शेअर केला होता. त्यामुळे लोकांमध्ये चर्चा झाली की यांनी लग्न केलं की फोटोशूट. शेवटी राजेश्वरी हिने एका प्रतिष्ठित बातम्यात खुलासा केला. मला थोडासा सस्पेन्स ठेवायचा आहे. राजेश्वरी खरात. राजेश्वरी खरात म्हणते, आमचं लग्न झालं की नाही हे मी सध्या गुपित ठेवते. लग्न झालं की नाही हे लोकांना ठरवू द्या. तिच्या बोलण्यानुसार तुम्हाला लवकरच अच्छे प्रोजेक्ट्स, कथा आणि स्क्रिप्ट पाहायला मिळतील. राजेश्वरीने स्पष्ट केलंय की खऱ्या आयुष्यात लग्न झालं की नाही हे अजूनपर्यंत सस्पेन्स ठेवायचं आहे. धर्म बदलणे ही एक वैयक्तिक इच्छा आहे. राजेश्वरी पुढे सांगतात की माझा जन्मामुळे ख्रिश्चन धर्मात असल्यानं असं सांगते. ती म्हणते, लोकांचा दृष्टिकोन मर्यादित आहे. ट्रोलर्स संधी मिळतात आणि I love you सारखे मेसेजेस पाठवतात. ती पुढे म्हणते की धर्म बदलणं म्हणजे एक वैयक्तिक चॉईस आहे आणि त्यावर टीका करणे चुकीचं आहे, असं राजेश्वरी खरात सांगते.